मुख्यमंत्री महोदय तसेच माननीय उपमुख्यमंत्री महोदय, या जिल्ह्याचे पालकमंत्री, यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातले जे काही प्रमुख देवस्थान आहेत, देवस्थानाकडे जाणारे सगळे रस्ते विकसित करणं, त्याशिवाय तिथे येणारे जे भाविक आहेत त्यांच्यासाठी निवाऱ्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय, त्याच्यानंतर स्वच्छतागृहांची सोय आणि तो संपूर्ण परिसर जो आहे तो सोलर लाईट्सने इल्युमिनेट करण्याची एक संकल्पना पुढे आलेली होती आणि त्यासंबंधी ज्या काही प्रशासकीय मान्यता लागतात त्याही मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. आता या प्रकल्पाच्या कामासाठी पहिला टप्पा जो होता तो रस्त्याच्या कामाचा आहे, तर त्याच्या निविदा काढलेल्या आहेत आणि पुढच्या एक 7 दिवसामध्ये त्या निविदांच्या ओपनिंगनंतर या कामाचे कार्यादेश जे आहेत तर ते वितरित केले जातील. एकूणच याच्यामध्ये देवस्थानच्या आतमध्ये, म्हणजे देवस्थानचा विकास न करता देवस्थानकडे येणारे जे रस्ते आहेत ते विकसित करणं आणि भाविकांसाठी ज्या गोष्टी गरजेच्या असतात, निवारा शेडसारख्या किंवा पिण्याच्या पाण्याच्या टॉयलेटसारख्या, तर त्या विकसित करणं यामागचा हा सगळा उद्देश आहे.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.